नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. युगपुरुष वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. कालचा आनंदाचा दिवस आणि त्या आनंदाच्या दिवसात संपूर्ण मराठी भाषिक सर्व पक्षीय नेते मंडळी अगदी ओसंडून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. आणि अशातच काही टी आर पी वाढवण्यासाठी तडीपार गुंड गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक मग त्यांच्या पोटात पोटशूळ आलं आणि त्या पोटशूळ त्यांचं उठल्यामुळे मग त्यांना ठाकरे परिवाराला टार्गेट केल्याशिवाय पर्यायच नव्हता. अशातच एक बुलढाणा जिल्ह्यातील बैल जो मातोश्री परिवारावरती आणि ठाकरे परिवारावरती बरळला म्हणतात, त्याची मी सविस्तर बातमी वाचली आणि त्याचा खरपूस समाचार घेण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीवरती प्रेम करणाऱ्या निष्ठावंत कडवट शिवसैनिकांना विनम्र अभिवादन करतोय की हा ब्लॉग बुलढाणापर्यंत पोचवा एवढी कळकळीची विनंती करतो. बरं, ह्या महाशयानी या बुलढाण्यातल्या बैलाने काय जी वक्तव्य केली आहेत ना ती आपण सविस्तर पहिले ऐकून घेऊया, जाणून घेऊया. छत्रपती संभाजी राजांना सोळा भाषांचं ज्ञान होतं, त्यांना सोळा भाषा अवगत होत्या किंवा सोळा भाषा ते बोलत होते, शिकलेले होते. बरं, ह्या पुढचं वक्तव्य ह्या महाशयाने केलं बैलाने की ते मूर्ख होते का म्हणून त्यांनी ह्या सोळा भाषा अवगत केल्या होत्या. राजमाता जिजाऊ, तारा राणी आणि येसुबाई राणीसाहेब हे सर्व मूर्ख होते का म्हणून ते त्यांनी सुद्धा उर्दू, हिंदी, तमिळ ह्या जे काही भाषा होत्या, मराठी या भाषांचं ज्ञान अवगत करून घेतलं होतं, ते सुद्धा मूर्ख होते का, असं ह्या महाशयाने बेताल वक्तव्य केलंय. आणि ह्या वक्तव्याचा आम्ही कडवट शिवसेना प्रेमी छत्रपती शिवरायांचे आम्ही कडवट मावळे म्हणून निषेध करतो. आणि पुढचं जे वक्तव्य ह्या महाशयाने केलंय ठाकरे ब्रँड जर असता महाराष्ट्रात तर बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना आपण कधी सत्तर आणि चौऱ्याहत्तरच्या पुढे गेलो होतो का? याचा अर्थ महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड अस्तित्वात नाही, तो ठाकरे ब्रँड राहिलेला नाही, ठाकरे ब्रँडच नाही, असं बैताल वक्तव्य ह्या महाशयाने केलं. आता ह्याच्या पाठची पार्श्वभूमी मी तुम्हाला समजावून सांगतो. बरं, ह्या महाशयाचं नाव आहे संजय गायकवाड. बरं, हा माणूस बैल शिकलेला किती माहितीये तुम्हाला? अर्ध शिक्षित, आठवी शिकलेला माणूस. आणि ह्या माणसाकडून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं सुद्धा या माणसाला शोभत नाही. बाळासाहेब ठाकरे या युगपुरुषाबद्दल असं वक्तव्य करताना या बैलाची जीभ जरी विटाळ कशी पडली नाही या जिभेला, कारण का माहिती आहे, याची पार्श्वभूमी सांगतो. या माणसावरती पाच ते सहा मोठ्या गंभीर केसेस आहेत, गुन्हे आहेत. या माणसावरती गुन्हे, या माणसाची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. असा हा बैल संजय गायकवाड. बरं, याचा प्रवास बघा. हा बुलढाण्यातला आमदार, आजचा गद्दारी केलेला आमदार म्हणायला हरकत नाही. प्रवासाचा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हा अपक्ष म्हणून निवडणुकीला उभा राहिला. बरं, हा म्हणतोय की माझं बुलढाणा शहरात एवढं मोठं काम आहे, एवढं माझं शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक काम आहे, मी समाजकारण करतो, राजकर्ता मी एवढा मोठा, मग तुझ्या नावाच्या पाठीमागे जर गायकवाड हे वलय असतं तर तू अपक्ष म्हणून निवडून आला असता. पराभवाला सामोरं जावं लागले ह्या माणसाला. याचा अर्थ या माणसाची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची होती, ही तिथल्या लोकांनी नाकारली याला. त्यानंतर एक दोन हजार चार मध्ये सुद्धा ह्याचा ह्याच्या पदरी पराभव आला. दोन हजार नऊ मध्ये परत ह्याने निवडणूक लढवण्याचा विचारच केला नाही, कारण काय, ह्याला माहित होतं की डिपॉझिट जप्त होईल. दोन हजार चौदा मध्ये ह्याने मनसेमध्ये प्रवेश केला आणि परत राजसाहेबांकडून तिकीट मिळवली, तरी ह्याच्या पदरी निराशात, परत पराभव. म्हणजे इथल्या तिथल्या बुलढाण्यातल्या लोकांनी याला सपशेल नाकारलं होतं. किती वेळा? चार वेळा. चार वेळा तब्बल ह्या व्यक्तीला नाकारलेला आहे. चार वेळा ह्या व्यक्तीच्या पदरी पराभव. दोन हजार एकोणीस मध्ये ह्याने शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि जो जो वक्तव्य त्यांनी केलंय, ठाकरे ब्रँडच नाही, महाराष्ट्रात जर ठाकरे ब्रँड असता तर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदार क्षेत्रात आपण सत्तर ऐंशीच्या पुढे गेलोच नाही कधी, म्हणजे ठाकरे ब्रँडच नाही असं म्हणणारा हा बैल मातोश्रीच्या कृपा आशीर्वादाने पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या एबी फॉर्मवर मिळालेल्या सही स्वाक्षरीने आणि तिथल्या बुलढाण्यातल्या कडवट शिवसैनिकांनी प्रामाणिकपणाने काम केल्यामुळे हा बैल शिवसेनेच्या तिकिटावरती आमदार झाला. मग जर हा बैल म्हणतो की ठाकरे ब्रँड अस्तित्वात नाही, तर मग चार वेळा ठा-, गायकवाड ह्या ब्रँडमुळे तुझा पराभव का झाला? जर तिथे ठाकरे ब्रँड नसता तर तुला दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा पराभवाची धूळ खावी लागली असती, माती खावी लागली असती. ह्या माणसाची जी पार्श्वभूमी आहे ही पूर्णतः गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे आणि अशा माणसांकडून आपण सभ्यतेत काय शब्द ऐकणार, अशा माणसाकडून आपण काय ते सृजनशील स्वभाव यांच्याकडून अपेक्षित असणार आपल्याला? हा संपूर्णतः गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हे गुन्हा म्हणजे मोठा गुंडच म्हणा हा. आणि हा आज मातोश्रीवरती बोलतोय. आठवी शिक्षण झालेल्या अनपढ गवार माणसाला जर बाळासाहेब ठाकरे यांच्या पूर्वपुण्याईने स्थापन झालेल्या शिवसेनेने चार अक्षरी शब्दाने पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने हा माणूस आमदार झाला, त्या माणसाला त्याची जरा सुद्धा लाज वाटत नाही. तर अशा ह्या बुलढाण्याच्या आमदाराचा, गद्दार आमदाराचा आम्ही खरपूस समाचार सुद्धा घेतो आणि त्याच्या ह्या वक्तव्याचा निषेध करतो. इथून पुढे टी आर पी वाढवण्यासाठी मातोश्रीवरती बोलताना जिभेला लगाम लावून, जिभेला हाड असेल तर थोडंसं तारतम्य बाळगून शब्दप्रयोग करायचा, भाषाशैली वापरायची, नाहीतर आम्ही शिवसैनिक आता तुमचा सगळ्यांचा समाचार घ्यायला सक्षम आहोत. इथेच थांबतो.